मित्र नमस्कार. जुन्या काळामध्ये पोस्टमन आपल्या घरी आला किंवा आपल्या वस्तीत जरी आला तरी अनेक जण त्याची वाट पाहत बसायचे. तो नेमका काय घेऊन आला असेल, मनी ऑर्डर घेऊन आला तर आनंदाची बातमी, एखाद्या कोणाची खुशाली कळली तर तीही आनंदाची बातमी, आणि एखादी तार घेऊन आला किंवा एखादं पत्र घेऊन आला आणि त्याच्यात कोणच्या निधनाची बातमी असली तर ती दुःखाची बातमी. मित्रो, अशा सुख आणि दुःखाच्या दोन्ही गोष्टी हा पोस्टमन घेऊन यायचा. आता खूप वेळा हे गावाच्या ठिकाणी ठीक आहे, पण अनेक वेळा आपल्याला प्रश्न पडतो की शहराच्या ठिकाणी ह्या पोस्टमनला पत्ता कसा सापडायचा. मित्र, मध्यंतरी तुम्ही बातमी वाचला असाल, सचिन तेंडुलकर मुंबई, एवढ्या एका पत्त्यावर सचिन तेंडुलकरचं पत्र पोस्ट खात्यानं त्याच्या घरपर्यंत पोचवलं होतं. मित्रो, तरी हा सचिन तेंडुलकरचा विषय झाला, पण एरवी जनरली तुम्ही जो पत्ता देता तो पत्ता पोस्टमनला कसा सापडतो लगेचच? तर मित्र हो, त्यावेळी प्रश्न येतो तो पिनकोड नंबरचा. जर पिनकोड असेल तर पोस्टमनला तुमचा पत्ता इझी सापडतो, जर तुम्ही किती पत्ता लिहिला असता तरी. आता महत्त्वाचं राहिलं पोस्टमनला पत्ता सापडतो याच्यापेक्षा आपण अमुक एका वस्तीमध्ये राहतो हे मधल्या पोस्ट ऑफिसेसना माहीत असण्याचं काही कारण नाही आणि माहिती नसतं. त्यामुळे ते पत्र कुठल्या टपाल कार्यालयाला पाठवायचं हे जे ठरतं ते पिनकोड नंबरनुसार ठरतं. मित्र, पिनकोड ही एक महत्त्वाची सांख्यिकी आहे, महत्त्वाची संख्या असते की ज्याच्यातून तुम्ही कुठे राहता हे पोस्ट कार्यालयाला कळतं. आणि ही एक एवढी पॉप्युलर पद्धत आहे की आता कुरिअरसुद्धा तुम्हाला करायचं झालं तर कुठल्या पिनकोडवर करायचं आहे ते कुरिअर कंपनी पहिलं विचारते. त्या पिनकोडवर जातं का पोस्ट टपाल ते बघते आणि नंतर तुम्हाला फायनल सांगते की हे पत्र आम्ही, हे जे तुमचं टपाल आहे ते आम्ही तुमच्या घरपर्यंत कुरिअर करू शकतो. तर मित्र हो, अशाच एका मराठी माणसाची आज कहाणी आपण वाचणार आहोत ज्याने पिनकोडचा शोध लावला. मित्र हो, मराठी माणसं ही खूप हुशार आहेत, हुशार होती, पण अनेक माणसं अशी आहेत की जी दुर्लक्षित राहिली, बुद्धिमान असूनही दुर्लक्षित राहिली आणि त्यांचं आज नावगावसुद्धा आपल्याला माहिती नाही. तर असाच हा एक दुर्लक्षित मराठी माणूस आणि महत्त्वाचा म्हणजे कोकणी माणूस. तर मित्र हो, कोकणामधील राजापूर शाळेत हा माणूस शिकला. त्यांचं नाव होतं श्रीराम भिकाजी वेलणकर. मित्र हो, पिनकोडचे जनक म्हणून श्रीराम भिकाजी वेलणकर यांचं नाव घेतलं जातं. त्यांचा जन्म त्यांच्या आजोळी असलेल्या संगमेश्वर तालुक्यातील, म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यात संगमेश्वर तालुका आहे, तर तेथील मागजनजवळील सरंद या गावी 22 जून 1915 रोजी झाला. त्यांचे वडील शिक्षक असल्याने त्यांची नेहमी बदली व्हायची. वयाच्या 8व्या वर्षीच श्रीराम वेलणकर हे मातृसुखाला पोरके झाले. त्यांचे शिक्षण राजापूर हायस्कूलमधून झाले. विद्यार्थी दशेतच त्यांनी शाळेच्या त्रैमासिकात पहिली संस्कृत कविता लिहिली. त्यांनी प्रशासकीय नोकरी करीत असताना 100हून अधिक ग्रंथ लिहिले. मराठी, संस्कृती, इंग्रजी, हिंदी, जर्मन, पाली, अर्धमागधी या भाषांवर त्यांनी प्रभुत्व मिळवले होते. त्यांनी मुंबईच्या विल्सन महाविद्यालयात कला शाखेत प्रवेश घेतला आणि गोकुळदास तेजपाल वसतिगृहात ते दाखल झाले. त्यांनी अनेक शिष्यवृत्त्या मिळवून पदव्युत्तर परीक्षेत प्रथम क्रमांक कायम ठेवला. त्यांनी लेखनाबरोबर संगीतशास्त्राचा अभ्यास व त्यावर लेखनही केले. गीतगीर्वाण नावाचा संगीत ग्रंथ लिहिला. या ग्रंथाचा भारतीय संगीतातील मूळ संदर्भ ग्रंथात समावेश केला आहे. त्यांनी जर्मन भाषा शिकून सिमिलीज इन वेदाज या जर्मन ग्रंथाचा इंग्रजीत अनुवाद केला. बांद्र्याचे प्रसिद्ध वकील जोशी यांच्याकडे ते वकिली अभ्यासाच्या निमित्ताने जात असत. तेथे त्यांची कन्या सुधा हिच्याशी त्यांची ओळख झाली आणि ओळखीचे रूपांतर प्रेमात होऊन त्याची परिणती विवाहात झाली. मित्रांनो, 1940मध्ये ते भारतीय टपाल तार खात्यात प्रथम श्रेणी अधिकारी झाले. वेलणकर हे कोलकाता येथे पोस्ट आणि तार विभागाचे संचालक असताना एक लष्करी अधिकारी, एक लष्करी जवान त्यांना भेटायला आला. त्याचे वडील केरळमध्ये राहत होते. त्यांची तब्येत बरी नव्हती. त्यांच्या आजारी वडिलांच्या प्रकृतीची माहिती देणारी पत्रे त्या जवानाला मिळत नव्हती. पत्र मिळण्यास 1 ते 1.5 महिना जातो अशी तक्रार त्याने वेलणकरांकडे केली. हे ऐकून वेलणकरही व्यथित झाले. त्यावर उपाय काढणे अवघड होते. यासाठी बराच प्रयत्न केल्यावर गणिताच्या साहाय्याने त्यांनी संपूर्ण देशाचे संख्याच्या आधारे 9 भाग केले. त्यातले 8 भाग हे भौगोलिक विभाग आहेत, तर एक 9वा भाग हा मिलिटरीसाठी वापरला जातो. यानंतर त्यांनी प्रत्येक विभागात येणाऱ्या जिल्ह्याचे क्रमांक दिले व तेथे येणाऱ्या मेलला क्रमांक दिले. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी वेलणकरांना बोलावून घेतलं आणि त्यांच्याकडून या व्यवस्थेची माहिती करून घेतली आणि ही पिनकोड प्रणाली अस्तित्वात आली. पोस्टल इंडेक्स नंबर ही पिनकोड प्रणाली 15 ऑगस्ट 1972पासून संपूर्ण देशात लागू झाली. या मोहिमेचा परिणाम असा झाला की दुर्गम भागातही लोकांना आठवडाभरात पत्र मिळू लागली. निवृत्तीनंतर टपाल खात्याच्या विनंतीवरून त्यांनी टपाल व्यवस्था ही पुस्तके लिहिल्या.
शिवछत्रपती नाटकासाठी उपराष्ट्रपतींद्वारा त्यांना गौरवण्यात आले होते. तसेच संस्कृत सेवेबद्दल राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रपती पदक देऊन त्यांचा सन्मान केला गेला. मित्रो, आता ही झाली वेलणकरांबद्दलची माहिती. तर पिनकोड पद्धत म्हणजे नेमकी काय असते ते आपण पाहू. आता पिन म्हणजे postal index number. General post ऑफिसमध्ये पत्रांवरचे पत्ते वाचून त्यांची विभागावर विभागणी होत होती. म्हणजे हे पिन कोड नंबर अस्तित्वात येण्या अगोदर म्हणजे 1972च्या पूर्वी म्हणजे पत्त्याचे विभाग वाचले जायचे, पत्ता वाचला जायचा आणि त्याच्यानुसार ती विभागणी व्हायची. मग त्या त्या पोस्ट ऑफिसला ती पत्र जायची, टपाल जायचं आणि तिथून ते मग वितरित केलं जायचं. अशी पूर्वी सिस्टीम होती. पण त्यात बऱ्याच अडचणी यायच्या. म्हणजे एकसारख्या नावाची माणसं असायची, एकसारख्या नावाची गावं असायची, कधी कुणाचं अक्षर नीट वाचता येण्यासारखं नसे. आणि हे सगळं कमी म्हणून की काय, आपल्या देशभरात पत्ता लिहिण्यासाठी वापरलेल्या कितीतरी भाषा. चुकीचे पत्ते लिहिणं हा तर काही लोकांचा जन्मसिद्ध अधिकारच आहे. या सगळ्या अडचणीतून जात असताना त्यावर उपाय म्हणून पोस्ट आणि टेलिग्राफ खात्यात नोकरीला असलेले श्रीराम भिकाजी वेलणकर यांनी 15 ऑगस्ट 1972 रोजी पिन कोड पद्धत अंमलात आणली आणि सर्व कामं सोपी झाली. आता पिनकोडची रचना अशी आहे की संपूर्ण देश हा 9 झोनमध्ये, मगाशी मी म्हटलं तुम्हाला की 9 झोनमध्ये विभागला गेला. त्यातले 8 झोन हे भौगोलिक आहेत, तर एक खास मिलिटरीसाठी वापरला जातो. त्यातले पहिले 2 अंक, पिनकोडमध्ये पहिले 2 जे अंक असतात ते पोस्ट ऑफिस दर्शवतात आणि त्यातही हा आता मी जे तुम्हाला सांगतो आहे त्याच्यानुसार हे आहेत. 19 नंबर दिल्लीचा आहे, 12 व 13 हरियाणा, 14 ते 16 पंजाब, 17 नंबर हिमाचल प्रदेश, 18 ते 19 जम्मू आणि काश्मीर, 20 ते 28 उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड, 30 ते 34 राजस्थान, 36 ते 39 गुजरात, 40 ते 44 महाराष्ट्र, 45 ते 49 मध्य प्रदेश आणि छत्तीसगड, 50 ते 53 आंध्र प्रदेश, 56 ते 59 कर्नाटक, 60 ते 64 तामिळनाडू, 65 ते 69 केरळ, 70 ते 74 पश्चिम बंगाल, 55 ते 77 ओरिसा, 78 आसाम, 79 पूर्वांचल, 80 ते 85 बिहार आणि झारखंड, 90 ते 99 आर्मी पोस्टल सर्व्हिस. म्हणजे 6 आकडी पिनकोडमधला पहिला अंक दाखवतो तो विभाग, दुसरा अंक दाखवतो उपविभाग, तिसरा अंक दाखवतो ते सॉर्टिंग जिल्हा आणि राहिलेले शेवटचे 3 अंक हा त्या शेवट त्या विशिष्ट पोस्ट ऑफिसचा नंबर असतो. उदाहरण द्यायचं झालं तर 413001 हा सोलापूरचा पिनकोड आहे. त्यात पहिला अंक दाखवतो पश्चिम विभाग, त्यानंतर 13 हा पश्चिम विभागातल्या महाराष्ट्राचा एक उपविभाग आहे हे दाखवतो. 413 हा अंक सॉर्टिंग जिल्हा दर्शवतो आणि शेवटचे 3 अंक म्हणजे 001 हा सोलापूर जिल्ह्यातील विशिष्ट पोस्ट ऑफिसचा नंबर आहे हे दाखवतो.
आता पत्र लिहिणं जरी दुर्मिळ होत चाललं तरी पिनकोड सिस्टीम कधीच इतिहास जमा होऊ शकत नाही, कारण ती एक आपल्या देशामध्ये बसवण्यात आलेली सिस्टीम आहे जी इतक्या वर्षानंतरसुद्धा आजही फ्रेश वाटते आणि आजही जलद टपाल पोचवण्यासाठी उपयुक्त आहे आणि त्याचा वापर खाजगी कुरिअर कंपन्यासुद्धा करतात. त्यामुळे ही अशी पद्धत शोधून काढणारे श्रीराम भिकाजी वेलणकर यांना आपण मानाचा मुजरा करूया. मित्र हो, हा माहितीपर व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. कोकणच्या मातीत जन्माला आलेल्या या सुपुत्राला वंदन करूया आणि आज इथंच थांबूया. पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.